भाजपमध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने राजकारण सुरू आहे, कोणकोणते मुद्दे आणि नेत्यांमध्ये नक्की किती समन्वय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, खूप खूप स्वागत आहे.
जय maharashtra.
सगळ्यात आधी माझा प्रश्न तुम्हाला असं खूप सिंपल प्रश्न आहे की कोकणामध्ये काय सुरू आहे, महायुतीमध्ये कोकणात समन्वय आहे का?
<laughs> गोष्ट खरी आहे की जेवढा समन्वय हवा आहे युतीमध्ये तो समन्वय आज नाही. मी शिवसेनेचा एक ज्येष्ठ नेता आहे. समन्वय जर चुकला तर मला बोलता येणार नाही त्या बाबतीमध्ये. पण अनेक गोष्टी कोकणामध्ये घडत आहेत, विशेषतः दापोली मतदारसंघात देखील माझ्या मुलाच्या मतदारसंघात काही काही गोष्टी घडत आहेत. याबाबतचे मी स्वयंस्पष्ट पत्र आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शहासाहेब, स्वयं राष्ट्रीय स्वयं संघाचे मोहन भागवतजी यांना मी काय पत्र लिहिले आहेत, मी आज ते स्पष्ट बोलणार नाही काय लिहिले ते. ते पत्र मी देवेंद्र फडणवीस साहेबांना पण देणार आहे. आणि हे कुठेतरी थांबावं, आपली युती टिकावी. युतीमध्ये कोण मिठाचा खडा टाकत असेल तर त्याचा चोख बंदोबस्त त्या त्या पक्षाकडून व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. कुठेही मला मतभेद वाढवायचे नाहीत, पण महायुती असताना विश्वासानं आम्ही तुमच्याकडे आला असताना कुठेही आम्हाला अडचण टाकता कामा नये आपल्या लोकांनी, ही प्रामाणिक माझी इच्छा आहे. आणि म्हणून मी लवकरच जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला वेळ दिली तर मी त्यांना भेटणार आहे.
पत्रामध्ये नक्की तुम्ही काय नाराजी व्यक्त केली आहे?
मी नाही आज बोलू शकणार, मी आज नाही बोलू शकणार.
जर तुम्ही भाजपच्याच नेत्यांना, वरिष्ठ नेत्यांना पत्र लिहिलं असेल तर भाजपच्याच नेत्यांमुळे कुठेतरी तिथे अडचण होते का?
मी पत्रामध्ये मी काय लिहिलं आहे मी आज नाही बोलू शकणार. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना मी ते पत्र देईन. पुढची भूमिका फडणवीस साहेब काय घेतात ते बघेन आधी. पण मीच माझ्याकडूनच कुठंतरी चुकतं एक नेता असताना देखील, तसं होता कामा नये, तसा मेसेज मला द्यायचा नाही. पण हे थांबलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. लवकरच भूमिका स्पष्ट होईल.
नक्कीच शिवसेनेच्या एका ज्येष्ठ नेत्याला पत्र लिहून आपली खतखत किंवा एक जी काही अडचण होते ते मांडावं लागतंय. हे किती दिवसांपासून हे सगळं सुरू आहे किंवा तिथे जी काही सुरू
नाही, तसं पाहायला गेलं तर 2019मध्ये देखील युती असताना माझा मुलगा yogesh kadam याला दापोलीच्या भाजपच्या मंडळींनी मतदान केलं नाही, त्यावेळेला देखील राष्ट्रवादीला मतदान केलं उघडपणे, अगदी उघडपणे. तर 2019पासून चालू आहे, सातत्यानं चालू आहे. ही बाब मी आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या लक्षात आणून दिलं होतं. त्यांनी तातडीने मी बोलतो, मला काय सांगायचं सांगतो असं मला त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्यांनी सांगितलेही आहे, मला कल्पना आहे त्याची.
पण त्यामध्ये विशेष बदल झालेला दिसत नाही मला.
नक्कीच. त्याचसोबत कोकणातले जे रस्ते आहेत, रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, त्यावरून सुद्धा तुम्ही जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत त्यांचा राजीनामा मागितला.
कालच मी बोललो, काल मी सभेमध्ये बोललो, युती असताना देखील काल मला नाईलाजानं बोलायला लागलं, कारण आम्ही शेवटी माणसं आहोत. कोकणामध्ये काय सगळे जनावरं नाही आहेत. आणि गेल्या 14 वर्षापासून mumbai गोवा रस्त्याचं काम न होता आमचे जे हाल होत आहेत ते का, कशामुळं, आम्ही काय पाप केले, आम्ही काय पाप केले आम्ही? समृद्धी महामार्ग नागपूरपर्यंत 3 वर्षामध्ये पोहोचू शकतो, mumbai गोवा मार्ग 14 वर्षामध्ये का होऊ शकत नाही? याचं उत्तर आम्हाला कोण देईल? आणि शेवटी आम्ही ज्या पक्षामध्ये असलो आणि आमच्यावरती अन्याय होत असेल तर आमच्या व्यथा आम्ही कुठं मांडायच्या? मग कोकणातले लोक आम्हाला जाब विचारत आहेत, अरे सरकार तुमचं आहे, मंत्री तुमचा आहे, ravindra chavan तुमचा आहे, युतीचा आहे. हा ravindra chavan माणूस जो आहे तो फक्त शिवसेना भाजप युती तुटेल कशी असे त्यांचे सातत्याने प्रयत्न चालले आहेत. त्यांच्या विरोधात मला दिल्लीमध्ये पत्र लिहायला लागत आहेत, पण इथं तिथं लक्ष घाला पाहिजे, इथं काम केलं पाहिजे, ते काम त्यांच्याकडनं केलं जात नाही, होत नाही. आता उद्या गणपती आले, काय करायचं आम्ही? गणपती घेऊन कसे जायचे? अनेक गणपती आम्ही जवळजवळ 50% कोकणातली माणसं पेन पनवेलमधून गणपती घेऊन जातात, मग गणपती न्यायचे कसे आम्ही? आता मी आदरणीय शिंदे साहेबांना पत्र लिहिणार आहे 2 दिवसामध्ये की आपण देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा या तिघांनी पनवेलपासून तर राजापूरपर्यंत बाय रोड जावं, हेलिकॉप्टरमध्ये मधून पाहणी करू नये. तुम्ही फक्त पनवेलपासून तर राजापूरपर्यंत या तिघांनी बाय रोड mumbai गोवा मार्गाने जावं आणि अवस्था काय ती बघावी.
तुम्ही आता बोलता बोलता म्हणालात की ravindra chavan यांच्या संदर्भात मला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहावं लागते, म्हणजे ravindra chavan यांच्या संदर्भातच तुम्ही पत्र लिहिले हे कुठेतरी उघड झालं.
हो, शेवटी नाईलाजानं बोलून गेलो पटकन,
मग 2 ते 3 असे मुद्दे तुम्ही परखडपणे मांडलेले आहेत.
पण त्याला मी नाही काय बाकी पुढं मी कायच बोलू शकणार नाही. मला माफ करा तुम्ही, मला युती टिकवायची आहे, मला युती तोडायची नाही. जरी ravindra chavan चुकत असले तरी मला चुकता येणार नाही, पण हे कुठंतरी थांबणं आवश्यक आहे, गरजेचं आहे, ही मनापासून इच्छा आहे. आणि हे थांबलं तर ठीक आहे, नाही थांबलं तर मी ते पत्र देईन तुमच्या मीडियामध्ये, निश्चितपणे देईन.
मग कोकणात कुठेतरी युती तोडण्याचा प्रयत्न किंवा तिथे समन्वय न ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे का भाजप नेत्यांकडून?
त्यांनी ravindra chavan यांनी आपण पाहिलं, माझ्या मुलालाच नाही तर एकनाथ शिंदेच्या मुलाला पण त्रास दिला, त्यांना पण शेवटपर्यंत अडचण टाकण्याचा प्रयत्न केला. अगदी एकाही सभेला त्यांच्या गेलं नाही ravindra chavan.
आपला शिंदे साहेबांचा जे चिरंजीव आहेत खासदार श्रीकांत शिंदे, त्यांच्या एकाही सभेला शेवटपर्यंत माणूस गेला नाही. हा उदय सामंतच्या मतदारसंघात देखील त्रास देतोय. याला शिवसेनेची फार एलर्जी आहे आणि म्हणून मला नाईलाजानं काही गोष्टी मला लिहायला लागल्या, दिल्लीपर्यंत पोचाव्या या सगळ्या गोष्टी. या माणसाचा बंदोबस्त पक्षाने भाजपच्या मधून झाला पाहिजे ही माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून ते पत्र मी लिहिले.
आता तुम्ही म्हणालात की ravindra chavan यांना शिवसेना पक्षाची ॲलर्जी आहे, ही ॲलर्जी कधीपासून आहे?
मला वाटतं आता हा विषय आपण थांबवला तर आपण उलटा सुलटा करून पुन्हा त्याच विषयावरती येत आहे.
नाही, नाही, तरी पण एक साधा प्रश्न. नाही, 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 19 पासून कधीपासून?
मला कळलं ते माझ्या लक्षात आलं ते की मी नाही बोलणार या विषयावरती अधिक,
आतापासून ॲलर्जी आहे? आधी आतापासून ॲलर्जी आहे की आधीपासूनच?
मी अधिक नाही बोलू शकणार या विषयावरती, पण त्यांचा बंदोबस्त पक्षानं भाजपने केला पाहिजे माझी प्रामाणिक इच्छा आहे.
नक्की सर. दुसरा प्रश्न असा की लोकसभा निवडणुकीदरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात शिवसेना पक्षाची जास्त फारसी मदत झाली नाही, हे वेळोवेळी भाजपचे माजी आमदार पत्राच्या माध्यमातून सांगतात. दापोली मतदारसंघामध्ये सुद्धा कुठेतरी मताधिक्य घटलं, असे अनेक तक्रारी करताना बघायला मिळतात.
नाही, एक आपल्याला मी सांगतो, एक सुनील तटकरे त्याला साक्षीदार आहेत स्वतः, त्यांनी पाहिले सगळं.
तर
दापोली मतदारसंघामध्ये मुस्लिम समाज जास्त आहे, मुस्लिम मतदारसंघ जास्त आहेत, मतदार जास्त आहेत आणि सगळ्या मुस्लिमांनी मोदींच्या विरोधामध्ये मतदान केलं आणि म्हणून ते मतदान घटलं. दापोली मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमचे बौद्ध बांधव आहेत, प्रत्येक गावामध्ये बौद्ध बांधवांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींच्या विरोधामध्ये काम केलं, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. आणि काही अंशी आम्ही सातत्यानं घड्याळासोबत संघर्ष करत आलो 30-35 वर्ष. आमच्या लोकांना देखील घड्याळावरती बटन दाबायला थोडीशी अडचण झाली, काही लोकांनी मतदान केलंच नाही. आणि आनंद गीते कुणबी असल्यामुळं अनेक कुणबी बांधवांनी एक गीतेनं आपल्या समाज बांधवाला शेवटची संधी द्यावी म्हणून शिवसेनेच्या देखील कुणबी समाजाच्या लोकांनी गीतेनं मतदान केलं आणि म्हणून ते मतदान घटलं. मात्र जीवाचं रान करून मी माझी तब्येत ठीक नसताना, माझं ऑपरेशन झालं असताना देखील मी रात्रंदिवस काम केलं, त्याला साक्षीदार तटकरे आहेत. आम्ही तटकरेंनी सांगावं, वाटेल सजा मी भोगीन. तेव्हा जे 8-8.5 हजार मतदार जे कमी झालं, उलट ते 70,000 71,000 मतदान कमी नाही. आम्ही काम केलं नसतं तर 25-30 हजारवरती मतदान झालं गेलं असतं ते, आणि तटकरे पडले असते उलट, पडले असते उलट. पण विधानसभेला ते तितकं वेगळं असेल. विधानसभेला कुठली अडचणी असं मला वाटत नाही. संविधानचा विषय आहे तो विधानसभेत नाही आहे, तो लोकसभेसाठी होता. मुस्लिम समाजाचा विषय आहे तो लोकसभेसाठी होता, मोदी हटाव.
आणि म्हणून काही अंशी थोडंसं मतदान घटलेलं आहे निश्चितपणे.
नक्कीच गुहागर आणि दापोली मतदारसंघावरती आता भाजपने कुठेतरी दावा करायला सुरुवात केलेली आहे. जे स्थानिक नेते आहेत, जे स्थानिक पदाधिकारी आहेत, त्यांची अशी भावना आहे की दोन मतदारसंघ आमच्या वाट्याला यायला पाहिजे. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर yogesh kadam सुद्धा आमदार आहेत.
मला असं
तर
वाटतं जिथे ते शिवसेनेचे आमदार आहेत, आपण लोकसभेला देखील पाहिलं, पुणं आमचंच, ठाणं पण आमचंच, कल्याण पण आमचंच, नाशिक पण आमचंच, रायगड पण आमचंच, हे सगळं आपण पाहिलं ना लोकसभेला. आता इथे तेच चाललंय, नवीन काय? मग वरिष्ठांनी त्याची नोंद घ्यावी आणि युती तोडावी. तुमचं तुम्ही लढा, आमचं आम्ही लढू ना. तुम्हाला युतीमध्ये जर मीटर घालायचं असेल आणि प्रत्येक मतदारसंघावर तुम्हाला दावाच टाकायचा असेल, तुमच्या राक्षसी महत्वाकांक्षा असतील युतीमध्ये, तर युती तोडून टाका ना. मग ही पद्धत कुठली आहे? जिथं युती आहे तिथं गुडघ्याला बासिंग बांधून आम्ही आमदार काय लढणार, आम्ही लढणार, आम्ही मागणार सीट प्रत्येक ठिकाणी. मग युती हवी कशाला? मग जे तुम्ही करताय तर तुमचे भाजपचे मतदारसंघ आहे तिथं आम्ही पण करू शकतो ना. मग हे मग काय होईल? तुम्हाला ती गोष्ट काय गोष्ट येत नाही, आम्हाला येत नाही असं म्हणायचं तुम्हाला. मग जिथं भाजपचे मतदारसंघ आहेत तिथं आमचा प्रत्येक तालुका प्रमुख उठला आणि नाही इथं मी लढणार, हे झालं. मग युती हवी कशाला? एका हाताने टाळी वाजत नाही, नाण्याच्या दोन्ही बाजू बघणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर विधानसभेचा जर आढावा घेतला तर सगळ्यात जास्त आमदार हे शिवसेनेचे आहेत. तर तेवढ्याच जागा तुम्ही पुन्हा मागणार आहात, आग्रही राहणार आहात?
नाही नाही, जागा वाटपाच्या बाबत मी आज काही बोलणार नाही.
लोकसभेची जागा तुम्ही सोडली.
जागा वाटपाच्या बाबत आज काही बोलणार नाही. एकनाथजी शिंदे यांच्या भोवती माझा पूर्ण विश्वास आहे आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, आमचे दादा अजितदादा एकत्र बसून दोन्ही निर्णय घेतील, तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
नक्कीच ravindra chavan यांच्याशी भेटून तुम्ही खरं तर तुमच्या पातळीवरती तुम्ही सगळं सॉल्व्ह करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात का, किंवा आधी तुम्ही प्रयत्न केलेत का?
नाही नाही, त्यांना भेटण्याचा प्रश्न तर कुठे येत नाही, त्यांना भेटण्याचा कुठे प्रश्न येत नाही. आमच्या जिल्ह्यामध्ये येतात. मी एक शिवसेनेचा ज्येष्ठ नेता म्हणून त्यांनी कधी समन्वय साधला नाही, कधी संपर्क साधला नाही, कधी ते आले नाहीत. आणि काही गोष्टी अशा आहेत मी आज नाही बोलू शकणार इथे. देवेंद्र फडणवीसना भेटेन आणि मग बोलेन, आज नाही बोलू शकणार.
एकनाथ शिंदे यांच्याशी याबाबत चर्चा झालेली आहे का? कारण की तेव्हा त्यांचं काय म्हणणं आहे?
होय होय, मी त्यांच्याकडे बोललोय, ते मला म्हटले मी देवेंद्रजींना बोलतो, मी त्यांच्या कानावर घालतो. सातत्यानं ते मला सांगतायत. ते बोलले, भेटले, सांगितलं, कानावर घातलं की मला माहिती नाही.
नक्कीच कोकणामध्ये शिवसेना टिकून राहावी, कोकणामध्ये शिवसेनेला उभारी देण्यासाठी तुम्ही सुरुवातीपासूनच तुमचं काम आहे. आता शिवसेना त्या ठिकाणी पुन्हा एकदा उभी राहिली पाहिजे, यासाठी आता तुम्ही स्वतः
आपण काल पाहिलं ना, कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं ना, उद्धव ठाकरेचा पानिपत झालं ना कोकणामध्ये.
किती प्रयत्न करणार आहात?
एक कोकणाची जागा त्यांची आली का? एक सिंगल एक नाही ना. शिवसेना ही कोकणवासियांनी मोठी केली.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी साथ घातली आणि शिवसेना प्रमुखांच्या हाकेला ओ देण्याचं काम हे कोकणवासियांनी केलं.
पण आता भाजप आग्रही आहे.
शिवसेना कोकणात मोठी केली, तर याच्यापुढे देखील शिवसेनेला कुठली अडचण कोकणामध्ये येईल असं मला वाटत नाही.
तिथे एकतर कोकणामध्ये तुम्हाला विरोधकांना देखील तोंड द्यायचे, सामना करायचे विरोधकांना, आता त्याच ठिकाणी तुम्हाला मित्रपक्षाची सुद्धा आता बोलणी करायची आहे, समन्वय साधायचा आहे, मोठं आव्हान म्हणायचं मग तुमच्या समोर.
नाही, याबाबत देवेंद्रजी नाही, याबाबत देवेंद्रजी गांभीर्याने घेतील आणि यांचा चोख बंदोबस्त होईल अशी माझी निश्चितपणे अपेक्षा त्यांच्याकडून आहे.
नक्कीच. तुम्ही पत्र कधी तुम्ही रिव्हील करणार आहात, जाहीर करणार आहात?
देवेंद्रजींना विचारून तो पण नाही, <laughs> अजिबात नाही. मला काही पत्ते पाहायला लागतील, मी नेता आहे, ज्येष्ठ नेता आहे, काही पत्ते मला पाहायला लागतील ते मी ते पाळतोय.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तर राज्य पातळीवरती वरिष्ठ नेते एकमेकांमध्ये समन्वय साधून आहेत, वेळोवेळी सांगतात की स्थानिक पातळीवरती सुद्धा समन्वय राहिला पाहिजे, प्रत्येक बैठकीमध्ये अशा चर्चा होतात, मात्र कोकणामध्ये तशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळत नाहीये. ravindra chavan जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, भाजपचे नेते आहेत, त्यांचं कुठेतरी त्या ठिकाणी मित्रपक्षाला अडचण होताना बघायला मिळत आहे आणि त्यांच्या विरोधातच Ramdas Kadam जे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेलं आहे, त्याचसोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, त्याचसोबत देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा त्यांनी पत्र लिहून आपली खदखद आणि मनातली त्याचसोबत मोहन भागवत यांना सुद्धा त्यांनी पत्र लिहिलेलं आहे आणि मनातली खदखद जी आहे ती व्यक्त करून दाखवलेली आहे.
मोहन भागवतजी, मोहन भागवत.
कधीपर्यंत या पत्राला उत्तर दिलं जाणार आणि या पत्रामध्ये नक्की Ramdas Kadam यांनी नक्की काय काय म्हटलेलं आहे हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाशसह सीमा आढे, zee 24 तास, mumbai.
तर कोकणामध्ये समन्वय नसल्याचं Ramdas Kadam यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे.